नमस्कार, Pranita's Recipe Marathi आपले मनपूर्वक स्वागत. तर आज आपण संक्रांत स्पेशल तिळगुळाची वडी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर अत्यंत सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी ही मऊसूत तिळाची वडी आहे. यामध्ये शेंगदाणा, तीळ आणि गुळाचा फक्त वापर केलेला आहे. तर बघू शकताय वडी किती छान अशी झटपट कापल्या जात आहे. अतिशय खुसखुशीत ही वडी तयार होते, खायलासुद्धा अप्रतिम लागते. अगदी आयत्या वेळेस तुम्ही ही बनवू शकता. म्हणजे एखाद्या वेळेस आपल्याला वेळ नसेल लाडू बनवायला तर त्यावेळेस ही वडी तुम्ही पटकन बनवू शकता. हिला बिनपाकाची वडीसुद्धा आपण म्हणू शकता. तुम्ही बघू शकता इथे मी एक वडी तुम्हाला काढून दाखवत आहे. बघा वडी किती छान झालेली आहे. इथे एक वडी मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. बघा वडी किती मऊसूत तयार झालेली आहे. ही वडी एकदा बनवून आपण एक ते दीड महिन्यापर्यंत खाऊ शकता. चला तर ही तोंडात विरघळणारी मऊसूत तिळगुळाची वडी कशी बनवायची ते बघूया. पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर सर्वप्रथम आपण गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला एक वाटी तीळ घालायचे आहेत. तर हे बिना पॉलिशचे तीळ आहेत. शक्यतोवर ही वडी बनवण्यासाठी बिना पॉलिशचेच तीळ वापरावेत, म्हणजे वडीची चव खूप छान लागते. आता हे तीळ आपल्याला साधारण सात ते आठ मिनिटांपर्यंत मीडियम टू लो गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, अगदी तळतळेपर्यंत. हे तीळ आपण जेवढे खमंग भाजणार तेवढी वडीची चव खूप छान लागते. बघू शकताय तीळ छान भाजून झालेले आहेत, तळतळायला लागलेले आहेत, म्हणजे तिळाचा प्रत्येक दाणा छान असा भाजून झालेला आहे. आता हे भाजलेले तीळ आपण एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया. आता याच पॅनमध्ये आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आहेत आणि हे शेंगदाणेसुद्धा मीडियम टू लो गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजायला साधारण सहा ते सात मिनिटे आपल्याला लागतात. तर ही वडी बनवण्यासाठी या प्रकारे एका वाटीचं प्रमाण ठरवून त्याने साहित्य सर्व मोजून घ्यायचं आहे. आता हे शेंगदाणे साधारण आपण सहा ते सात मिनिटं अगदी साल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घेऊया. तर या वडीमध्ये आपण शेंगदाणे वापरत आहोत, तर शेंगदाण्यामुळे ही वडी छान मऊसूत होते आणि लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने ही वडी खातात. बघा शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. आता एका ताटामध्ये आपण हे शेंगदाणे काढून घेतलेत, सालसुद्धा काढून घेतलेली आहे. आता हे शेंगदाणे या प्रकारे अर्धवट साल काढलेली इथे मी तयार केलेत. याऐवजी तुम्ही सालासकट शेंगदाणेसुद्धा या वडीसाठी वापरू शकता. आता हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान अशी अगदी रवेदार पावडर याची बनवून घ्यायची आहे.
तर मिक्सरच्या डाव्या बाजूला जे पल्स मोडचं बटन असतं तर त्याद्वारे ही पावडर मी बनवून घेतलेली आहे. म्हणजे शेंगदाण्याला तेल सुटत नाही आणि रवेदार अशी पावडर तयार होते. आता भाजलेले तीळसुद्धा आपल्याला मिक्सरवर पल्स मोडला फिरून या प्रकारे जाडसर पावडर बनवून घ्यायची आहे. तर बघू शकता छान अशी रवेदार अशी ही पावडर आपली तिळाची सुद्धा तयार झालेली आहे. आता इथे एक मी मोठी बाऊल घेतलेली आहे, त्यामध्ये शेंगदाण्याची पावडर घातलेली आहे. सोबतच यामध्ये तिळाची पावडरसुद्धा घालूया आणि या वडीला छान असा फ्लेवर येण्यासाठी यामध्ये मी एक चमचा वेलची पावडर घालत आहे. आपल्याला आवडत नसेल तर आपण स्किपसुद्धा करू शकता. आता चमच्याने आपण हे तिघही साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा आता तिघही साहित्य व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेत. आता गॅसवर तीच पॅन मी इथे गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप थोडं थिजलेलं आहे त्यामुळे दोन चमच्यांच्या मदतीने मी ते घालत आहे. आता तूप वितळलेलं आहे तर यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर इथे एक वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे यासाठी इथे मी सव्वा वाटी गूळ वापरत आहे. आवडीनुसार आपण गुळाचं प्रमाण कमी किंवा जास्त घेऊ शकता. आता यातच आपल्याला दोन चमचे म्हणजे पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याने दोन चमचे पाणी घालायचं आहे आणि चमच्याने हा गूळ एकसारखा हलवत राहायचा आहे, म्हणजे गूळ लवकर वितळेल. या ठिकाणी आपल्याला गुळाचा पाक बनवायचा नाही, फक्त गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. इथे गॅसची फ्लेम आपण मीडियम टू लोच ठेवलेली आहे. तर बघा इथे थोड्या वेळानेच गूळ छान असा वितळून तयार होतो. तर यामध्ये एकही गुळाचा खडा राहणार नाही एवढी काळजी आपल्याला गूळ वितळवताना घ्यायची आहे. तर इथे गुळाच्या रंगावर सुद्धा आपल्या वडीचा रंग अवलंबून आहे. गूळ थोडा लालसर घेतला तर वडीचा रंगसुद्धा लाईट येतो आणि जर आपण डार्क रंगाचा गूळ घेतला लालसर तर वडीसुद्धा त्या रंगाची बनेल. तर इथे बघा गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. तर यामध्ये आपल्याला शेंगदाणा तिळाची पावडर घालायची आहे. त्यानंतर आपल्याला चमच्याने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गुळामध्ये शेंगदाणा आणि तिळाची पावडर व्यवस्थित मिक्स व्हायला हवी, अगदी एकसारखी, कुठेही गोळा बनायला नको. तर बघा एकसारखं हलवत राहिल्यामुळे मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे, त्यामुळे वडीचा फ्लेवरसुद्धा खूप छान येतो. तर अगोदर आपण दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि आता एक चमचा तूप यामध्ये घातलेला आहे. आता हे तूप आपण या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा आता तूपसुद्धा आपण या मिश्रणात व्यवस्थित मिक्स केलंय. आता यावेळी आपल्याला लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण तूप लावलेल्या ताटामध्ये घालायचं आहे. तर इथे अगोदरच मी एका ताटाला तूप लावून ठेवलेले होते.
आता हे मिश्रण आपण ताटामध्ये घातलेलं आहे. लगेचच आपल्याला चमच्याने हे एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी इथे मी थोडी जाड वडी बनवत आहे, त्यामुळे मी छोट्या ताटातच एवढं संपूर्ण मिश्रण घातलेलं आहे. जर आपल्याला थोडी कमी जाडीची वडी हवी असेल तर तुम्ही दोन ताटांमध्ये हे मिश्रण घालू शकता. बघा, आता मिश्रण आपण व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. तर यावर आपण थोडेसे भाजलेले पांढरे तीळ घालणार आहोत, म्हणजे वडी वरूनसुद्धा खूप छान दिसेल आणि लगेचच ही तिळाची वडी आहे असं लक्षात येईल. मी एक सपाट बुडाची या प्रकारे वाटी घेतलेली आहे आणि वाटीने आपल्याला हे तीळ या प्रकारे हलकेसे प्रेस करायचे आहेत, म्हणजे मिश्रणामध्ये तीळ छान असे चिकटून राहतील. तर यावर आपण सजावटीसाठी तिळाऐवजी खोबरा किस किंवा काजू बदामाचे तुकडे, पिस्त्याचे तुकडेसुद्धा वापरू शकता. बघा, वाटीने आपण तीळ व्यवस्थित प्रेस करून घेतलेले आहेत. आता अर्ध्या तासापर्यंत आपल्याला हे मिश्रण या ताटामध्ये असंच ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर आपण वड्या कट करणार आहोत. आता अर्धा तास झालेला आहे. तर आता आपण सुरीच्या मदतीने वड्या कट करून घ्यायच्या आहेत. आपल्याला हव्या त्या आकारात आपण वड्या कट करू शकता. इथे मी चौकोनी आकारात म्हणजे स्क्वेअर शेपमध्ये ह्या वड्या कट करून घेत आहे. बघू शकताय, वड्या अगदी सहज कापल्या जात आहेत, म्हणजे आपल्या लक्षात आलंच असेल की वडी किती छान अशी मऊसूत तयार झालेली आहे. यामध्ये आपण आरोग्यास हितकारक असे तिघही पदार्थ वापरलेले आहेत, जसे गूळ, शेंगदाणे आणि तीळ. त्यामुळे ही वडी खूप हेल्दी आहे. लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी, सर्वांसाठीच खूप आरोग्यदायी आहे. तर इथे तयार आहे अगदी तोंडात टाकताच विरघळणारी मऊसूत अशी तिळाची वडी. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर यापूर्वीसुद्धा मागच्या वर्षी मी चॅनलवर तिळाचे लाडू, तिळाची वडी, त्याचप्रकारे तिळाची पापडी, शेंगदाणा चिक्की यासारख्या वेगवेगळ्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. चॅनल लोगोवर क्लिक करून त्यासुद्धा तुम्ही नक्की बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअरसुद्धा नक्की करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.